निवडणूकच्या आधी तुमच्या हातात होते का?
नव्हते.
निवडणूक झाल्यानंतरच ते पुरावे आपल्या हातात.
हे निवडणूक नाही, संतोष देशमुखचा ज्या पद्धतीने खून केला गेला, जी पद्धत आहे पटली का तुम्हाला? ज्याला हार्ट आहे त्या कोणत्या माणसाला पटणार? आणि तरी तुमचे सोशल मीडियावर तर म्हणतो हम तुम्हारे साथ है, हमारा हमका है, हमारा तमका है. अरे काय आता मला वाटतं बरंच मोकार स्टेटमेंट झाल्यापासून बरेच फेसबुक व्हॉट्सअपवरून डिलीट व्हायला लागले. माझ्या कानावर जे येत आहे आकांचं बरंच डिलीट व्हायला लागले. हा,
या संतोष देशमुखांच्या खून प्रकरणामध्ये आता बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राजकारण होतंय का?
संतोष देशमुखला मी ओळखत पण नव्हतो बिचाराला बरं का. फक्त मला मनाला काय लागलं, संतोष हांगे माजी जिल्हा परिषद सदस्य यांनी मला माहिती दिली. कालच्या लोकसभेला वातावरण काय झालं आपल्या जिल्ह्यामध्ये ते माहीत होतं. मस्साजोग हे मराठा समाजाचं गाव आणि पंकजाताईंची रॅली चालू राहणार होती. संतोष हांगेकर ते पोरगा तो इतका चांगला होता की संतोष हांग्यांचं जे गाव आहे त्या गावाचं खरंच चांगलं डेव्हलपमेंट संतोष हांग्यांनी केलेलं आहे. ते बघायला सुद्धा तो सारखं सारखं जायचा. संतोष दादा मी काय करू, माझ्या गावाचं डेव्हलपमेंट करायचं आहे, कोणत्या योजनेत पैसे आणायचे, काय आणायचे. आणि ह्याच संतोष हांगेंनी स्वतः मला फोनवरती सांगितलं की रॅली चालू व्हायची पंकजाताईंची, तुम्हाला सत्कार करावा लागणार. तर ते अख्खं गाव म्हणत होतं की सत्कार करायचा नाही त्यांचा, पंकजाताईंचा. पण तरी संतोष दादा मानल्यामुळं ते म्हणलं नाही बाबा, गाव आपल्या गावातून यायचं, तिथून रॅली जायची, सत्कार. ह्या संतोष देशमुखनी पंकजाताईंचा सत्कार केलेला आहे लोकसभेच्या वेळेस. आणि आता नमिता मुंदडांचा बूथ प्रमुख राहिलेला आहे भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचा मी आमदार आहे, माझ्या पक्षाच्या बरं का बूथ प्रमुखाची जर अशी इतकी भयानक स्वरूपामध्ये हत्या झाली, त्याच्यामुळं मी याच्यामध्ये जास्त पडलेलो आहे. पर्सनली कोणाचा काही संबंध नाही. हत्या ज्या पद्धतीने केली ती तुम्हाला पटली असते तर बघा. आणि संतोष ते गरीब आहे लेकरू, तुम्ही गेलात ना सगळेजण, 7 पत्र्याचं घर आहे का किती येतच आहे का त्याला स्वतःचं घर?
अण्णा.
हा तुम्ही.